Good evening friends, Shrirang Chavhan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजचा व्हिडिओ देखील ज्ञानवर्धक होणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला खूप काही बरीचशी माहिती आणि नॉलेज, ज्ञान मिळणार आहे. लक्षात घ्या, स्क्रीनवर मी वरती लिहिलेलं आहे, इंग्रजी वाक्य या शब्दांशिवाय सुरू होत नाही. इंग्रजीमध्ये जर तुम्हाला कोणतंही लहान किंवा मोठं वाक्य बनवायचं असेल तर या शब्दांची मदत लागतेच. या शब्दांविना, या शब्दांशिवाय आपण वाक्याची सुरुवात करत नाही. काय शब्द आहेत आपण बघूया आणि अशी कोणती शब्द आहेत की ज्या शब्दांशिवाय वाक्याची सुरुवात किंवा कधीकधी शेवट देखील होत नाही. म्हणजे वाक्य बनवण्यासाठी, वाक्य लिहिण्यासाठी, वाक्य बोलण्यासाठी या शब्दांची गरज 1000% लागतेच. बघा कोणते आहेत शब्द आपण बघूया. आय म्हणजे मी, यू म्हणजे तू, तुम्ही, ही म्हणजे तो, पुरुषासाठी, माणसासाठी हा शब्द वापरला जातो. शी, शी म्हणजे ती, स्त्रीसाठी किंवा महिला, मुलींसाठी हा शब्द वापरला जातो. इट म्हणजे ते, ती, तो, निर्जीव वस्तू असेल, प्राणी असेल, लहान मुलं असतील किंवा पक्षी असतील यांच्यासाठी इट हा शब्द वापरला जातो. We म्हणजे आम्ही, दे म्हणजे ते, त्या, ती, अनेक वचनी म्हणजे एकापेक्षा जास्त, म्हणजे प्लुरल, अनेक वचनीसाठी वापरला जातो. त्याच्यानंतर मी म्हणजे मला. आता हा मी हा जो शब्द आहे लक्षात घ्या, हा मी हा शब्द आयची द्वितीया आहे. मग जर आपल्याला कोणी विचारलं आयची द्वितीया काय, तर मी, मी म्हणजे मला. यू म्हणजे तुला किंवा तुम्हाला, हा यू देखील यूची द्वितीया आहे. त्याच्यानंतर हिम हा जो शब्द आहे, हिम म्हणजे त्याला, तर हीची द्वितीया आहे हिम. हर म्हणजे तिला, हर हा जो शब्द आहे हा शीची द्वितीया आहे. इट, इटची द्वितीया आहे, त्याला, तिला, त्यास. अस हा जो शब्द आहे हा शब्द वीची द्वितीय आहे. आणि देम हा जो शब्द आहे देची द्वितीय आहे. म्हणजे अधिकतर हे जे काही शब्द आहेत समजून घ्या व्यवस्थित, गोंधळ आपल्या मनामध्ये होऊ नये, शंका उपस्थित होऊ नये त्यासाठी की पुन्हा सांगत आहे. मी हा जो शब्द आहे हा वाक्याच्या शेवटी येतो, कधीकधी मध्यभागी सुद्धा येतो वाक्याच्या रचनेनुसार. यू हा शब्द देखील द्वितीय अर्थाने, शेवटी किंवा मध्यभागी येतो. हिम हा शब्द देखील शेवटी किंवा मध्यभागी येतो. हर हा शब्द देखील त्याचप्रमाणे, त्याचप्रमाणे इट, त्याचप्रमाणे अस, त्याचप्रमाणे देम. मग हे कसे शेवटी येतात किंवा मध्यभागी येतात? मी प्रत्यक्षात या प्रत्येकी शब्दाचे एक एक वाक्य माझ्या मतानुसार माझ्या सोप्या भाषेत मी आपणाला सांगणार आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की इंग्रजी वाक्याची सुरुवात किंवा इंग्रजी भाषामध्ये आपल्याला इंग्रजी लिहायची असेल, बोलायची असेल, तर या शब्दांशिवाय किंवा या शब्दाच्या अभावी वाक्य तयार होऊ शकत नाही. म्हणजे these words are playing a very important role in English language. इंग्रजी भाषेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका किंवा जबाबदारी पूर्ण करण्याचे काम हे शब्द करतात. बघा, आय, त्याचा उच्चार ब्रॅकेटमध्ये, कंसामध्ये लिहिलेला आहे. I, I, मी. म्हणजे कुणाला जर इंग्रजी वाचता येत नसेल किंवा ते शब्द वाचता येत नसतील तर त्यांचे उच्चार म्हणजे प्रनाऊन्सिएशन देखील ब्रॅकेटमध्ये, कंसामध्ये दिलेलं आहे. बघा, I, I म्हणजे मी. आता आय नंतर आपण अनेक वाक्य बनवू शकतो. आयच्या मदतीने आपण अनेक वाक्य बनवू शकतो. मी असं म्हणू शकतो, I am a teacher, I am an engineer, I am a doctor, I am a headmaster. मी असं पण म्हणू शकतो, I was a teacher, I was a inspector, I was a collector. अशा पद्धतीने मी वाक्य बनवू शकतो. तुम्ही सुद्धा बनवा. यू, यू म्हणजे तू किंवा तुम्ही. मग तुम्ही म्हणणार, इथं तू आणि तुम्ही असे दोन शब्द का दिलेले आहेत? तू म्हणजे एकवचनी आणि तुम्ही म्हणजे अनेकवचनी. आता एकवचनीचं वाक्य बनवू आपण. You are a collector, तू जिल्हाधिकारी आहे. You are collectors, तुम्ही जिल्हाधिकारी आहात. You are my friend, तू माझा मित्र आहे. You are my brother's friend, तू माझ्या भावाचा मित्र आहे. अशी वाक्य बनवू शकतो आपण. ही म्हणजे तो, पुरुषासाठी. He is my brother, तो माझा भाऊ आहे. He is my friend, तो माझा मित्र आहे. He is my neighbour, तो माझा शेजारी आहे. He was my classmate, तो माझा वर्गमित्र होता. अशा पद्धतीची वाक्य आपण बनवू शकतो. त्याच्यानंतर बघा, शी, शी म्हणजे ती. She is my sister, ती माझी बहीण आहे. She is my friend, ती माझी मैत्रीण आहे. She is my classmate, ती माझी वर्गमैत्रीण आहे. Right. She was my neighbour, ती माझी शेजारीण होती. She was my boss, ती माझी बॉस होती, अशा अर्थाने. <coughs> त्याच्यानंतर इट म्हणजे ते, ती, ते, निर्जीव वस्तू, प्राणी किंवा लहान मुले. It is a bird, तो पक्षी आहे. It was a bird, तो पक्षी होता.
It is a sweet, ते स्वीट आहे. Right. It is a baby, ते लहान मूल आहे. अशा अर्थाने आपण इटचा वापर करू शकतो. We, we म्हणजे आम्ही. We are the best friend, आम्ही चांगले मित्र आहोत. We were the best friend, आम्ही चांगले मित्र होतो. We are classmate, आम्ही वर्गमित्र आहोत. We were classmates, आम्ही वर्गमित्र होतो. त्याच्यानंतर दे म्हणजे ते, त्या, ती अनेकवचनी. Right. They are my relatives, ते माझे नातेवाईक आहेत. They are my helper, ते माझे मदतनीस आहेत. They are my neighbours, ते माझे शेजारी आहेत. त्याच्यानंतर मी म्हणजे काय? मला. मी म्हणजे काय? मला. He helps me, तो मला मदत करतो. He help me, त्याने मला मदत केली, अशा अर्थाने. Right. I am helping you, मी तुम्हाला मदत करत आहे. I have help you, मी तुम्हाला मदत केली आहे. राईट. Give him water, त्याला पाणी द्या. Give him meal, त्याला जेवण द्या. Give him pencil, त्याला पेन्सिल द्या. Give him a book, त्याला पुस्तक द्या, अशा अर्थाने. हर म्हणजे तिला. I want to meet her, मला तिला भेटायचे आहे. I wanted to meet her, मला तिला भेटायचे होते. इट म्हणजे त्याला, तिला, त्यास. राईट. तर इटचा निर्जीव वस्तूसाठी, पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी आपण वापर करू शकतो, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. अस म्हणजे आम्हाला. हेल्प अस, आम्हाला मदत करा. Right. Provide money to us, आम्हाला पैसे पुरवा. त्याच्यानंतर देम, हेल्प देम, त्यांना मदत करा. Give them water, त्यांना पाणी द्या. सपोर्ट देम, त्यांना सहकार्य करा. अशा वेगवेगळ्या पद्धतीची वाक्य घेऊन लक्षात घ्या आणि या शब्दांच्या अर्थानुसार योग्य तो उपयोग करून आपण इंग्रजीमध्ये या सर्व शब्दांचा सुरुवातीला, मध्यभागी किंवा शेवटी नियमानुसार योग्य त्या ठिकाणी उपयोग करू शकतो आणि बिनधास्त हजारो वाक्य बोलू शकतो. माझा एक मंत्र लक्षात ठेवा, इंग्रजी बोलण्यासाठी या शब्दांशिवाय सुरुवात होत नाही. आपल्याला सोपी वाक्य बनवायची असतील किंवा ॲडव्हान्स लेवलची वाक्य बनवायची असतील, हे शब्द फार महत्त्वाचे आहेत. मग वाक्य बनवण्यासाठी कोणकोणत्या शब्दांनी सुरुवात केली जाते, असे हजारो शब्द आहेत. म्हणून मी या व्हिडिओला म्हटलेलं आहे पार्ट 1, कारण मला अजून तीन ते चार प्रकारचे पार्ट बनवायचे आहेत की ज्या इंग्रजी शब्दांनी वाक्याची सुरुवात होते, ते मध्यभागी येतात किंवा शेवटी येतात, पण येतातच. असे हजारो शब्द असल्यामुळे या व्हिडिओला मी पार्ट 1 म्हटलेला आहे. याच्यानंतर उर्वरित पार्ट 2, 3, 4, 5, 6 जे काही होतील ते मी बनवणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी फक्त शब्द सांगितलेले नसून, मी फक्त शब्दांचा उच्चार सांगितलेला नसून, प्रत्येकी शब्दाच्या माझ्या स्वतःच्या वाक्यामध्ये मी उपयोग करून दाखवलेला आहे. विद्यार्थी मित्रो, तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने या सर्व शब्दांचा उपयोग स्वतःच्या वाक्यामध्ये करा. मी तुम्हाला ग्वाही देतो, तुम्ही 100% इंग्रजी वाचणार, बोलणार आणि लिहिणार. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.